महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांचा प्रचाराचा नारळ फुटला. प्रचारात एक पाऊल पुढे टाकत घेतली आघाडी. खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीने एक पाऊल पुढे टाकत प्रचारात आघाडी घेतली आहे. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ताकई येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात प्रचाराचा नारळ नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. त्यानंतर खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात केली. प्रथमतः सारसन बौद्धवाडा, ताकई असा प्रचार करीत बोंझर सोसायटी, अदोशी, शेलगाव आणि मिलगाव असा पहिल्याच दिवशी प्रचाराचा धडाका उडवला. अनेक ठिकाणी उमेदवारांचं जंगी स्वागत करण्यात आले, तर घरोघरी उमेदवारांचे महिला भगिनींकडून विजयी औक्षण करण्यात आले. मतदारांचाही उत्साह पाहण्यासारखा होता. प्रचारादरम्यान एक वेगळेच वातावरण निर्माण झाले, तर ज्या ठिकाणी प्रचार होत होता त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या गर्दीने परिसर फुलून जायचा. त्यामुळे या निवडणुकीत महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे आणि नगरसेवक पदाचे उमेदवार यांचा नक्कीच विजय होईल असे वातावरण पाहायला मिळत होते.
आपल्या खोपोली आणि खालापूरकरांचं, कर्जतकरांचं, सर्वांचं जे श्रद्धेचे स्थान आहे धाकटी पंढरी, धाकटी पंढरी आपलं जे विठ्ठल रखुमाईला आम्ही नमन करून आम्ही या शिवसेना B J P R P I युतीचा आज पूर्णपणे प्रचाराचा प्रारंभ केलेला आहे. आजचा या संपूर्ण उमेदवार आणि आमचे कार्यकर्ते आहे तो जोशपूर्ण पूर्ण वातावरणामध्ये आम्ही हे पूर्णपणे त्याचा नारळ फोडलेला आहे. त्याचबरोबर या तुम्हाला सर्वांना मी विश्वास देतो, कार्यकर्त्यांचा जोशपूर्ण संपूर्ण हे बघून त्यामध्ये खोपोली नगरपालिकेवर शिवसेना बी जे पी युतीचा, आर पी I युतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे.